तर नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र Sudarshan Kadam स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कोकणचा व्लॉगर दर्शा. मित्रांनो, आता रात्रीचे बरोबर 12 वाजले आहेत आणि मी एक साप सोडण्यासाठी आलो आहे. होय, कारण आताच एक साप रेस्क्यू केला आहे. आमच्या शेजारीचाच कॉल होता की घरात साप आला आहे. गेलो तर तिथे मांजरा जातीचा nimnavishari sap होता. पकडलं आहे त्याला आणि घेऊन आलो आहे. आता फक्त त्याला सोडायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. आणि तिथे रक्त पण सांडलं होतं. ते बोलत होते की ते दोन साप आहेत, पण ॲक्च्युली ते दोन नव्हते, एकच होता. आणि जरा सापाची लांबी असल्यामुळे त्यांना कदाचित वाटलं असू शकलं की दोन साप आहेत असं, कारण साप तो लांब आहे जरा. कारण मुळात साप ते 75 सेंटीमीटर ते 125 सेंटीमीटरपर्यंत वाढतात. त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल की हा दोन साप आहेत. शोधलो मी, इतर घरात पण शोधलो, पण काही दोन निघाले नाहीत. एक निघाला, त्याला मी रेस्क्यू केला आणि घेऊन आलो. आता त्याला सोडणार आहे या जंगलात. पाहू शकता, रात्रीचे 12 वाजले आहेत. बघू व्हिडिओमध्ये.
काय नाही खोटं बोलतोय यार. काय रक्त पण
त्याला पकडण्यासाठी शिडी.
हॅलो, बस आला बाहेर बघ. तो आल्यालाच बाहेर आला. अरे तो पोरगा आला ना, त्याला बोलवला बघ, गेला गावात तो. काय मग आता काय स्वप्नील आला, रमेश काका आले आणि ते अरे
कोण आहे रे?
मांजऱ्या वाटतं. एक मिनिट, ते खाली घेतोय मी.
हो मग सांगतोय तुला तर आता आता मी आता हा आलेलं पडतो आतमध्ये बाहेर. मी कुठे काकांना यायचे बसले तंबाखू मारत होतो ना, बोलता बोलता ये बरोबर मी तुला बोला ना पोरगा
हम्म.
मांजऱ्या मांजऱ्या मांजऱ्या.
आला, मग त्याला घेऊन गेलो आतमध्ये. मग तेवढा तो मी बोललो
दोन
ते दोन बोलतात, माका एकच दिसलो.
तो बोलतो काढू तेवढा रमेश काका आले
दोन शेपटी दिसतात.
दोन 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 दोन
आणि
ती अडकली आहेत वाटतं पटीच ती.
दुसरे दिसता तुमका?
ह्या ह्या हय शेपटी ही बघ. ही बघ शेपटी.
हती दुसऱ्याची बळी
ते आता तो बाहेर पडून गेला आणि एक.
एकाचं
बॅटरी तुमच्याकडे बॅटरी काय?
ह्यांना ही पटकन उठतात फटकन.
ती देव तुका.
एक मिनिट थांबा. शिडी जरा
शिडी एका घेणं दाखवते.
दुसरा असा आता दुसरं बघ. ही बॅटरी घे, ही घे.
पत्रे धडत ना, आता मी पत्र्यासून खाली जायचे.
डायरेक्ट पत्र मोडलं तरी ध्यान.
तिथे फक्त थोडा हाला काठी मार. तुझी गाडी बघ उंदीर तो. उंदीर उंदीर आहे तो. उंदीर. हा ढकल ढकल. गेला गेला.
गेला, मागे गेला रे.
मागे आला, मागे आला बघ. बाहेर गेला, बाहेर गेला. तुमच्याकडे आला बघ, तुमच्याकडे.
ना, माझ्याकडे नाही. खालून दिसता खालून.
हा हा, तुमच्याकडे, तुमच्याकडे आला. हा आला, आला, बाहेर आला. हा, ढकल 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 ढकल. हा हा, आला, पूर्ण बाहेर आला. इकडे आतमध्ये बाहेर आला. ए ए, आतमध्ये आतमध्ये ये.
आतमध्ये अजून खाली नाही उतरला.
ए आतमध्ये ये. ए आला, आतमध्ये आला.
घेऊन
हा ये आतमध्ये आले. त्याला त्याला पाठव बाहेर, त्याला बाहेर. ए स्वप्नील, त्याला पाठव ना. हा त्याला पाठव ना.
ए सुदर्शन, तरी
हा
त्यालाच बोलव, त्याला पाठव.
म्हणून खाली गेला.
हा ठीक आहे, इले इले.
हा बघ, दोन्ही पण इथेच आहे ना. हा पहिला बघ, हा बघा.
हे बघ, हे बघ.
हा पहिला, हा वरती होता ना बाबापासून.
हे काय?
अच्छा गावात
एकच आहे, एकच आहे ते. थांब.
फॉस्टन कॅट्स नाही, चिपकलं नाही.
चिपकले. दुसरा दुसरा दुसरा.
दीदी दीदी, काय आहे ते?
फॉस्टन cat snake.
नाणे टोले वर करतो त्याच्या घेता ना तू घेऊन जा त्याच्याकडे.
नाणे रोड.
एकच आहे.
दुसरं नाही तो.
बघितलं कसं वर चढता.
थांब थांब.
दोन होती ना, दोन होती ना.
दोन ना, एकच होता तो, लांबच्या लांब होता तो.
संध्याकाळ नेतोय भरून.
हा करतो मी. हाय हाय
तुझ्याकडे गेलाय.
हाय ते करतोय स्वप्नील. पकडून पहिले जाऊन दिलाय भाई. ये भाई, पहिले पकडून दिलं.
दुसरा ह्यो एकच होतो ना.
ते बोलतो दोन, पण माका एकच दिसतो. एकदम बाईट करता.
अरे काय एकच दिसतोय आहे. तो रागाने बघतोय वेळ.
एका वाटतं काहीतरी धोको म्हणून तो बाईट करता त्याच्यावरती.
आतमध्ये जाऊन बघणार ना.
काय ना जातो थोडं वेळ.
एकट्या तोंड हळू गो तुका जाता.
काय काय?
आता गेला.
चाललंय चाललंय चाललंय. काम भारी.
आता बघा दुसरं पाहिजे.
दुसरा नाही होतो तो, एकच होतो वाटतं तो.
हा नक्की एकच होता ना,
आणि दोन होते भाई.
दुसरा तर नाही. एकाला पकडलं,
आता
मी आमच्या दिसलो मला.
ह्यो तसं डबल झालो असतो तो उलटो.
का?
तो त्यांना लांब दिसलो ना, त्या वाटलं असतं की दोन आहोत, पण मी जेव्हा इथे येलो तेव्हा एकच दिसलो.
अरे पण अरे अरे पण दोन नाही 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 दोन, अरे दोन होते. आता आपण नाही बघितलं. आता तिथून आला तर तिथे पण आपल्याला एक दिसला.
मग परत तिकडनं घुसला रे, हे वर जाऊन परत तो मागे वळला इकडं.
तो नाही, तो नाही तो. हा असा जाऊन की नाही फिरून आला तो, आपल्याला डबल दिसला.
नाही, कोणतं रक्त आहे याच याच
ते त्याचंच आहे.
काहीतरी उंदीर वगैरे पकडला असेल त्यामुळे.
उंदीर वगैरे पकडला त्याने.
चलो झोपा आता.
तू खाणार आहे?
तुला पाहिजे काय?
काय काय?
हे काय काय?
तुम्ही झाडावरच सोडूया, कारण तो ॲक्च्युली तो निशाचर साप आहे आणि झाडावरच राहतो. हा बघा मित्रांनो, एक मिनिट, त्याचं तोंड. हा बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता हा कसा चढतोय झाडावर. हा सेमी वेनमस आहे, म्हणजे निम्न विषारी. म्हणजे याचा चावा जरी झाला माणसाला तर माणूस मरू शकत नाही, एवढं घातक विष नसतं याचं. बघा एक मिनटं, स्टिक कुठे गेली? हा बघा व्हिडिओमध्ये बघा, रात्रीची वेळ आहे, 12 वाजलेत आणि हा साप हा किती सुंदर आहे. उंचावर जाईल तो आता. बघा बघा मित्रांनो, गेला.
व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमचे काही सजेशन असतील तेही व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. आणि भेटू एका नव्या सापासोबत नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.